शासनाच्या स्वस्थ नारी सशक्त परिवार या अभियानाअंतर्गत Ambernathच्या छाया हॉस्पिटलमध्ये सत्तावीस सप्टेंबर रोजी महिलांसाठी विशेष आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. या शिबिरात छाया हॉस्पिटलमध्ये आठवड्यातील निवडक दिवशी होणाऱ्या आरोग्य तपासण्या एकाच वेळी होणार आहेत. सोबतच तज्ज्ञ डॉक्टरांची टीम शिबिरात उपलब्ध असणार आहे. या शिबिरात डायबिटीज, ब्लड प्रेशर, डोळ्यांची तपासणी, दंतचिकित्सा, स्तन गर्भाशय आणि तोंडाच्या कॅन्सरची तपासणी, गरोदर महिलांची प्रसूतीपूर्व तपासणी, लसीकरण, ब्लड आणि हिमोग्लोबिन तपासणी, टीबी तपासणी केली जाणार असून विशेष तज्ज्ञांचा सल्ला, मार्गदर्शन उपलब्ध असणार आहे. महिलांनी या आरोग्य शिबिराचा लाभ घेण्याचं आवाहन छाया हॉस्पिटलच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर शुभांगी वाडेकर यांनी केलंय.
बी पी, शुगर, गर्भाशयाचा अ, गर्भाशयाचं अ, आणि स्तनांचा कर्करोगाची तपासणी करणार आहोत, गरोदर मातांची तपासणी करणार आहोत, लसीकरणची सेवा देणार आहोत. त्याच्यामध्ये आपण हिमोग्लोबिन, परत lip liver function test, renal function test, lipid profile, thyroid test, त्याच्यानंतर टोटल बॉडी प्रोफाईल म्हणजे फिमेल्सचे सगळे टोटल बॉडी प्रोफाईल आपण करून घेणार आहोत. विशेष अ, आपल्याकडे अ, सेवा देण्यात येणार आहे. त्याच्यामध्ये आपण पिडियाट्रिशियन असणार आहेत, ऑर्थोपेडिक असणार आहेत, ई एन टीचे डॉक्टर असणार आहेत, स्किनचे डॉक्टर असणार आहेत, गायनॅकचे डॉक्टर असणार आहेत, फिजिशियन असणार आहेत, सायकॅट्रिस्ट असणार आहेत आणि ब्लड डोनेशनचा पण आपण कॅम्प ठेवले ठेवलेला आहे त्यामध्ये आणि जनरल इन जनरल तपासणीचा पण कॅम्प पूर्ण ठेवलेला आहे आपण. अ, याच्यामध्ये मी अ, नागरिकांना आवाहन करते की त्यांनी जास्तीत जास्त नागरिकांनी आणि लाभ घ्यावा, विशेषतः महिला अ, अ, वर्गांनी याचा लाभ घ्यावा, अ, ही मी नागरिकांना अ, नम्र विनंती करत आहे.